हात नहीं, हात नहीं, हात नहीं,
हाथ नहीं, कमान, हाथ नहीं लगाना है, हाथ नहीं लगाना है,
होत लावा, होत लावा, जी लावा. हात नाही, हात नाही, हात नाही,
हाथ नहीं लगाना है.
भारी भारी. चला तुम्हाला जेवायला नेतो माझ्या स्वतःच्या कमाईवर. आणि मस्त हा जो नाश्ता आहे. हे सगळे वाउचर मला मस्तपैकी विनिंग म्हणून मिळालेलं आहे विनरला.
वशील लावलेलो मी.
वशिला तिथं मेहनत केलोय, घाम गाळलोय, कळलं काय? हां, मस्तपैकी फेशियल बिशियल जरा छान, त्याचं सुद्धा वाउचर मिळाले. सासूबाईंना जरा जावा म्हटले, फिरायला जाणार आहेत म्हणून. बघूया आता एक द्यायचं वाउचर त्यांना.
काय कुठं कुठं जिंकलीस हे?
हे जिंकले मी, खेळ पैठणीचा होता, मस्तपैकी ग्राउंडवर होता, तिथं गेले. नाही नाही म्हणत सासूबाईंनी जरा भरल्या माझं हे, चल म्हटल्या तू येतीस, तुला येतंय, तू जिंकतीस बघ म्हटल्या. त्यांचा कॉन्फिडन्स होता आणि त्याच्यावर मी खरी उतरलेली आहे. आणि मला मस्तपैकी छान 4 वाउचर्स आणि मस्त अशी पैठणी मिळालेली आहे. पैठणी तर काय सुंदर आहे, पण because of त्यांनी माझं जरा मला फोर्स केला मस्त की हां तू होईल तुझं. नाहीतर मी शॉपमध्ये होते, मला जायला वेळ नव्हता, पण मम्मी म्हणाल्या जाऊया सगळेजण, एन्जॉय करूया. म्हणलं चला एन्जॉय करूया.
ती रब्बरची गेम कशी होती?
भारी वाटलं खेळायला, मज्जा आली सगळे खेळ. रब्बरची गेम कशी होती माहिती काय? असं मस्त असा इथं रब्बर लावायचा होता, असा मोठाच्या मोठा रब्बर दिलेला आणि इथं नाकाच्या टोकाला लावायचा होता आणि तो वेडे वाकडा असं तोंड करून की नाही <laughs> इथंपर्यंत आणायचा होता.
तो व्हिडिओ आहे माझ्याकडं. हा व्हिडिओ टाकणार आहे मी, ह्याच्यात जॉईंट करणार आहे.
ए टाकू बिकू नका का बसा, बसा टाकू नको <laughs>
नाही रे, तुम्ही सगळ्यांनी बघा. हिचे दोन गेम आहेत, दोन गेमचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत.
आहो.
आमच्या वहिनींनी टाकला आहे मला व्हिडिओ.
हात नाही, हात नाही, हात नाही,
हाथ नहीं, कमान, हाथ नहीं लगाना है, हाथ नहीं लगाना है,
होत लावा, होत लावा, जी लावा. हात नाही, हात नाही, हात नाही,
हाथ नहीं लगाना है, हाथ लगाना ही नहीं है. करो करो, हाथ नहीं लगाना है. कोशिश कोशिश बिल्कुल नहीं, हाथ हटा रहे.
हात नाही. जीभ जीभ लावू शकतात एक हात नाही, हात नाही,
हाथ नहीं, हाथ नहीं, हाथ नहीं, नहीं बाल हटाया, हाथ नहीं, हाथ नहीं,
हात नाही, हात नाही. फायनलिस्ट, येस, हमारे पास पहले पहुंच गए.
नको. आणि नंतरचा गेम मस्त होता. पोणी बांधायचं होतं, समोर मुक्ता होती, जानू होती आणि त्यांनी असं बसलेल्या, आम्ही रबरा घेऊन पळत पळत जाणार त्या ठराविक अंतरापर्यंत, त्या खुर्चीवर बसलेल्या पोण्या बांधणार. त्याच्यात माझ्या 8 रबरा होत्या, अशा पोण्या बांधल्या पटापट आणि त्यात पहिला होता. त्यानंतर मग पुढं जाऊन मग ती दोरी उड्या हे लावायचं ते होतं. त्यानंतर काय होतं माहिती आहे का, राम होतं आणि हनुमान, राम हनुमान आणि विठ्ठल असं करायचं होतं. म्हणजे त्यांनी विठ्ठल म्हटलं की विठ्ठल असं कमरेवर हात ठेवून, त्यांनी राम म्हटलं की असं करायचं आणि हनुमान म्हटलं की असं गधा गदा अशी.
त्यात पण जिंकलीस तू?
त्यात पण मी जिंकले. त्यात पण माझा दुसरा आला. त्यात रबरच्या पहिला आला, त्यात दुसरा आला. त्यानंतर मग म्हणजे शेवट आम्ही राहिलो तीन ह्याच्यामध्ये होतं ना, तिघी शेवटच्या कोण राहतील त्यांचं होतं शेवटी मग.
तुला माझ्या वशिल्यामुळे जिंकायला मिळालं तर माझी बायको म्हणून.
आणि मग केवढी मेहनत केली माहिती आहे. संध्याकाळी आल्यावर सगळेजण किती तुम्हाला फोन करत होते बोलवायला, मला जिंकल्या पैठणी मिळाल्या म्हटल्यावरती उचलायला. तुम्हाला काय उल्हासच नाही बायकोला एवढं, काय पण बोलला नाही. एक फोटो काढा म्हटलं ते बी तासाने काढला असा. मला काय कौतिकच नाही बायकोचं. आता या माझ्यासोबत, कळलं काय? कितीपर्यंत हॉलिडेत बघत होतो.
जिंकली बाबा एकदाच. आता परत मला वर्षभर कुठे फिरायला नेलं नाही तर चालतंय.
गप्प बसायचं काय, फिरायचं काय संबंध याच्यामध्ये? पण भारी वाटलं. काहीतरी केलं, सपोर्ट होता प्रत्येकाचा, पण भारी वाटलं. असं जरा तुमची बायको हुशार आहे, कळलं काय? हां, तुम्हाला त्याचं कौतिक नाही, कळलं काय? हां, केवढ्या बायका होत्या माहिती आहे का, त्याच्यात जिंकायचं म्हणजे चेष्टा आहे काय?
काय चारच तर बायका होत्या म्हणा.
पूर्ण ग्राउंड भरलेलं, काय विचारायचं हां कोणाला पण. चला काय आणू सांगा गिळायला तुम्हाला?
मला काय नको, भूक नाही मला.
Dieting and all. धपाटे केल्यात मस्तपैकी, दही धपाटा खा.
तिच्या ठिकाणी दुसरे असते की नाही 100% मी उचलायला आला असतो.
जा जा, उगाच मला पेटवू नका, भडकवायचं काम चालू आहे तुमचं. जा जा, माहिती आहे माहिती आहे, तुम्ही मला कशाला उचलशीला खरं.
तुझ्यापेक्षा पातळ आहे कविता.
ग बसायचं काय, मी मारी ना.
बाई गे चिमकरत्या.
मन तूच कविता तूच कल्याणी.
तूच कल्याणी ती ते बोलायला की थांब, मग बोलायला की थांब.
तूच.
तूच कल्याणी तीच कविता.
तूच तूच तू आणि ती परत.
तूच कल्याणी तीच कविता.
हा तूच कल्याणी आणि तीच कविता, म्हणजे मीच कविता, मीच.
तीच कविता. हां, तीच कविता. कविता तीच आहे.
हा
तू कल्याणी आहेस.
कल्याणी ती कविता.
होय, मग ती कविता, तू कल्याणी.
ती बी कोण नाही, कळलं काय?
आहे की, आहे की.
जीव घेईन. चला आई समोर.
तिला दाखवले की परवा.
जा बाबा जा, आवर जा, जा. बरं काय खायला आणू सांगा?
बरं, मान्य आहे ना मग?
नाही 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 नाही.
अगं तुला तेवढंच एक मैत्रीण, मैत्रिणी मैत्रिणीसारखं राहायचं दोघी.
बोलू काय मम्मींना? हां
अगं दोघी मैत्रिणी मैत्रिणीसारखं राहावा की निवांत.
ठोकायला पाहिजे तुम्हाला.
अगं तू निवांत, तू निवांत आई साहेब सांभाळ, ती घर सांभाळते की शाने.
हे बघा माझा अंत बघू नका. काय नको,
तिला धुणं भांडी करायला लावायचं ग.
मुझे सौतन नहीं चाहिए.
अगं तिला धुणं भांडी करायला लावायचं, तू निवांत राहायचं ग, मालकिनी गत, महाराणी गत, जुदाई पिक्चरमध्ये श्रीदेवी गत.
इथे तुम्हाला एक जमना आणि दोन दोन आणि तीन तीन काय खायची चीज.
ती नाही शक्य नाही, दोन बस.
बस दवलसा.
हां, अगं तू डोकं लाव, तू राणीसारखं राहा की श्रीदेवीसारखं.
काय नको मला,
ती उर्मिला मातोडकर काम करत बसते घरात.
नको. त्यापेक्षा पण कामवाली लावूया, दोन लावूया कामवाल्या.
नको
ठराविक टायमामध्ये करतात आणि जातात, कशाला पाहिजे ऑल टाईम.
नको, आपलं ते आपलंच ग शेवट, आपलं ते आपलंच की.
नको नको नको. आपलं ते आपलं काय. तोंड बघ आरशात काळं मिट्ट झालेलं खेळून खेळून.
चला इथं गेम टाकतो, उगाच माझा गेम व्हायला नको, कुठं तर नाव बाहेर यायचं.
गवसा कसलं जिंकून दाखवायचं चॅलेंज आहे चॅलेंज. जिंकून दाखवलं का नाही वर्षभर काही तक्रार नाही. हां फक्त जिंकून दाखवायचं क्रिकेटमध्ये. आत्ता घे चालायचं ना. हां चॅलेंज आहे चॅलेंज. काय करायचं? Man of the match, man of the series पाहिजे. मॅन ऑफ the series काय नाही
मॅन ऑफ the series गेलं कारण 2 मॅचला 0 रन आहेत.
ते कळालं आम्हाला. एक मॅन ऑफ the match आणि पूर्ण ह्याच्यामध्ये पहिला नंबर.
हम्म.
Challenge accepted बघा.
हम्म. हम्म.
हां
ये फाइन लेग एरिया में बहुत ही खूबसूरती से खेल दिया इसे।
तुम्ही म्हणाल ते. चला,
दोघींचे विचार किती जुळतात बघ.
तुम्ही म्हणाल ते.
तिने पण तेच सांगितलं.
पी बी बी काय <laughs> सोडून द्या. ए असलं काय बोलायचं नाही ते नाही. सांगाले काय मी? Challenge accepted.
Accepted.
हां, पहिला नंबर. आणि किती मिळतात ते मला आणून द्यायचं.
काय मिळत काय नाही, पदरचं जाते तिथं.
<laughs> काय मिळत नाही मग कशाला उगाच उन्हात काळ व्हायला चालायचं.
ठीक आहे.
ते बारीक कधी होणार? ठेवू का काय? फोन चालू आहे.
<laughs>
जावा आवरा.
फोन केल्यावर कसं करते मी? माझी ॲक्टिंग करून दाखव की.
2 मिनिटाचं काम
हां हॅलो हां.
ना. बोल. ए लवकर बोल. काय आहे उगाच हॅ करायचं नाही नुसतं, आ करायचं नाही नुसतं. लवकर पटपट बोल, मला वेळ नाही. हा हा ठीक आहे, ठेव.
<laughs>
लाज वाटते का हसायला?
अगं किती हुबेहूब ॲक्टिंग केलीस, हे कर्तृत्व आहे तुझं, लक्षात ठेव.
आणि मी कशी बोलते सांगा फोनवर?
अहो हॅलो, अहो
अंदाज घेत असते हो.
ऐका की, ऐका की, बोल काय.
माग काय
अहो ते ना एक विचारू काय? <laughs> त्या आईचा टाइम पण एवढा उशीर करते फोनवर. लोक आता समोर खी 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 खी. अगं बल म्हटलं तर थांबा की, बोलू तर दे.
ते नव्हे, आता जा जानूच्या शाळेत जा, पेपर बघायला बोलवले, जा तुम्ही.